रात्रीच्या वेळेस जेवणामध्ये आपल्याला पोळी किंवा भातासोबत जेव्हा खाण्यासाठी एकच पदार्थ बनवायचा असतो तर अशा वेळेस तुम्ही ही Mugachi Amti बनवू शकता. अगदी झटपट तयार होते आणि खायलाही खूप मस्त लागते. नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. चमचमीत Mugachi Amti बनवण्यासाठी मी 1 वाटी मुगाची डाळ घेऊन आधी 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर कांदा टोमॅटो चिरेपर्यंत व सगळी इतर तयारी करेपर्यंत ही डाळ भिजवत ठेवली होती. तर आता ही थोडीफार भिजलेली आहे किंवा तुम्ही तशीसुद्धा डाळ धुवून घेतली तरी चालेल. कढईमध्ये आता मी 2 टेबलस्पून तेल घातलंय आणि मग गॅस सुरू केलाय, कारण ही स्टीलची कढई आहे. तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलले की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूया. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि मंद गॅसवर या कांद्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. इथे मी 2 टेबलस्पून सुकं खोबरं, 1 गड्डी लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर ही माझी हिरवी मिरची कमी तिखट आहे. सगळं एकत्रित आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता कांदा पण गुलाबी रंगावर परतून झालाय, तर त्यामध्ये ही पेस्ट घालूया. 1 मिनिटभर सगळं परतून घ्यायचंय. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि नंतर लगेच हा बारीक चिरलेला 1 टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो थोडासा परतून झाला की 2 लाल मिरच्या घातल्या आहेत. सगळं एकत्र करून घ्यायचंय आणि आता सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही पाव चमचा गरम मसाला सुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचंय आणि परत सगळं 1 मिनिटभर परतून घेऊया. आणि आता मी थोडंसं यामध्ये पाणी घातलंय, म्हणजे हे मसाले जळत नाहीत आणि छान फुलून येतात. तर साधारण मी 1 मिनिटभर सगळं परतून घेतलंय. आता ही भिजवलेली मुगाची डाळ यामध्ये घालायची आहे. फार गडबडीत असाल तर मुगाची डाळ भिजवली नाही तरी चालते, तशी पण मुगाची डाळ अगदी पटकन शिजते. आता सगळं मिक्स करून घ्यायचंय, तर फार याला परतायचं नाही, फक्त सगळे मसाले या डाळीसोबत मिक्स करून घ्यायचेत. आणि आता पाणी घालूया. सुरुवातीला साधारण मी 3 वाट्या पाणी घातलं आहे, नंतर गरज पडली तर आणखी घालायचं आहे आणि याला एक छान उकळी काढायची आहे. तर आता तुम्ही पाहू शकता एक उकळी आलेली आहे. यावर झाकण ठेवूया आणि डाळ व्यवस्थित शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
तर आता आपण झाकण काढून पाहूया. तर मध्ये मी एकदा झाकण काढून थोडंसं आणखी पाणी यामध्ये घातलं होतं, तर तुमच्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे, जशी तुम्हाला डाळ पाहिजे घट्ट पातळ त्यानुसार. आता एका चमच्याने ही घोटून घेऊया, म्हणजे कढईमध्येच असं दाबून घोटायचं आहे, म्हणजे ही Mugachi Amti थोडीशी आळून येते. डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होत नाही आणि खायलाही छान लागते. थोडंसं मला घट्ट वाटतंय तर मी आणखी थोडंसंच पाणी घातलंय. याला आणखी थोड्या वेळ आता झाकण न ठेवता शिजवून घ्यायचंय. तर आता तुम्ही इथे पाहू शकता मस्त आपली ही Mugachi Amti तयार झाली आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर संध्याकाळच्या वेळेस मी बऱ्याच वेळेस अशी Mugachi Amti भातासोबत खाण्यासाठी बनवते, खूप छान लागते. अगदी पोळी भाकरीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर जरूर करून पहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही अवश्य करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.